कुंभारीच्या पुलावरनं गोदावरी नदीमध्ये पडलेल्या मोटरसायकल स्वाराचा मृतदेह 32 तासांच्या प्रयत्नानंतर गंगागीर महाराज मंदिराच्या कडेला गुरुवारी पाण्यावरती तरंगलेल्या अवस्थेमध्ये सापडलाय. मंगळवारी रात्री कुंभारीच्या पुलावरनं गोदावरी नदीमध्ये पडलेल्या मोटरसायकल स्वाराचा मृतदेह 32 तासांच्या प्रयत्नानंतर गंगागीर महाराज मंदिराच्या कडेला गुरुवारी पाण्यावरती तरंगलेल्या अवस्थेमध्ये सापडलाय. सुधीर कारभारी कदम असं मयत व्यक्तीचं नाव आहे. सुधीर कदम हा कोपरगाव येथील चिलिजा हॉटेलमध्ये कामाला होता. मंगळवारी रात्री 9 वाजता कामावरनं घरी जाताना कुंभारी येथील पुलावरनं तो नदीमध्ये पडला होता. सदर घटना सुधीर उशिरापर्यंत घरी न आल्यानं आणि पुलावरती त्याची बेवारस पडलेली गाडी सापडल्यानं सुधीर नदीमध्ये पडला असल्याचा घरच्यांचा संशय बळावला. त्यावरनं बुधवारी दिवसभर बोट गळ टाकून तसेच पोहणारी माणसं आदी यंत्रणेमार्फत त्याचा शोध सुरू होता. परंतु नदीमधील वाळू उपशामुळे झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे त्याचा शोध लागत नव्हता. शेवटी गुरुवारी सकाळी त्याचा मृतदेह पाण्यावरती तरंगताना धुणे धुत असलेल्या महिलांना दिसला. त्यावेळी त्यांनी ग्रामस्थांनाही माहिती दिली. हा मृतदेह ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. या संदर्भात कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुधीरच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, आई वडील आणि भाऊ असा परिवार आहे. कोपरगाव तालुक्यामधील धारणगाव कुंभारी गोदावरी नदीवरील पुलाला काही ठिकाणी संरक्षण कठडे असते तर कदाचित सुधीर वाचला असता. संबंधित अधिकाऱ्यांनी या पुलावरील संरक्षण कठडे लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.